ऐरोली टोल नाक्याजवळ कंटेनर पलटी, मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. नवी मुंबईत तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ऐरोली टोल नाक्याच्या दिशेने कंटेनर अचानक पलटी झाला. टोल नाक्याच्या ठिकाणी कंटेनर पलटी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. ह्या कंटेनरला बाजूला करण्यात आले असून वाहतूक कोंडी रोखण्याचे काम मुलुंड ट्रॅफिक पोलिसांनी केले आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.